जय बोलो महावीर भगवान की जय. जय बोलो आदिनाथ भगवान की जय. जय बोलो मुनिसुव्रतनाथ भगवान की जय.
पर्युषण पर्व, पंचमेरूचे पाच उपवास आणि पालखी प्रदक्षिणा. पर्युषण पर्वनिमित्तानं मोडनिंब येथील सो माधवी शैलेश जोशी यांनी 5 दिवस पंचमेरूचे उपवास केले होते. त्यानिमित्तानं निवासस्थानापासून बँड पथकाच्या आवाजात पालखी सोहळा ग्रामप्रदक्षिणा घेत संपन्न झाला. या पालखी सोहळ्याला जोशी परिवाराच्या घरापासून सुरुवात करण्यात आली होती, तर ग्रामप्रदक्षिणा घेत मोडनिंब येथील चतुर्मुख 1008 मुनिसुव्रतनाथ दिगंबर jain मंदिर अतिशय क्षेत्र येथे सांगता करण्यात आली. पालखी मंदिरात आल्यानंतर पंचमेरूचे विधान संपन्न झालं. याप्रसंगी शैलेश जोशी, शीतल जोशी, मंदिर समितीचे विशाल मेहता, निलेश गुरसाळकर, सुकुमार शहा, सुनील पुरवत यांच्यासह jain समाजातील महिला पुरुष उपस्थित होते. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडली असल्यास बातमीला हाईप करा आणि शेअर देखील करा.